खड्ड्यांचं पुणे झालंय, त्यांना खड्डापुरुष पुरस्कार द्या, उद्धव ठाकरेंचा गडकरी फडणवीसांवर हल्लाबोल. राजधानी मुंबईनंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आज पुण्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना उद्देशून भाषण केलं. आजही त्यांनी थेट भाजपवर हल्लाबोल करत गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर थेट निशाणा साधला. तसेच पुण्यात काही दिवसांपूर्वी निर्माण झालेल्या पूरस्थितीवर भाष्य करत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मंत्रिमंडळातील नेत्यांवर हल्लाबोल केला. भाषणाच्या सुरुवातीला उद्धव ठाकरेंनी मुंबईतील विधानाचा संदर्भ देत देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केले. त्यानंतर पुण्यातील पूरस्थिती आणि खड्ड्यांवरून सत्ताधाऱ्यांना निशाणा साधलाय. खड्ड्यांचं पुणे झालंय, पण सगळीकडे खड्डेच झाले आहेत. मुंबईतही खड्डेच खड्डे झालेले आहेत. आमचे नितीन गडकरी छातीठोकपणे सांगत आहेत की मी असे रस्ते बनवेन की दोनशे वर्ष खड्डेच पडणार नाहीत, पण अजूनही रस्ते होत नाहीत. कोकणातील मुंबई गोवा महामार्ग अजूनही होत नाही. गणपती बाप्पा आणि चाकरमान्यांसाठी दरवर्षी रस्त्यावर खड्डे बघायला जाण्याची नाटकं होतात. जसं युगपुरुष असतं तसं खड्डापुरुष असा पुरस्कार द्या सगळ्यांना. टरबूज जाऊ द्या हो, कुठंही खड्ड्यात घाला त्याला, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नाव घे न घेता देवेंद्र फडणवीसांनी आणि नितीन गडकरींवर हल्लाबोल केलेला आहे. पुण्यातील नद्यांचे प्रवाह बदलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. नदी सुशोभीकरण प्रकल्पाला आपल्या सत्तेच्या काळात स्थगिती दिली होती, पण मोठ्या प्रमाणात नदीत राडारोड टाकला गेल जातोय आणि भाजपला झालेला सत्तेचा विकार आहे. ज्या कंत्राटदाराने संसद भवन बांधलं तोच गुजरातचा कंत्राटदार पुण्यातील नदी सुशोभीक प्रकल्प करतोय. नव्या संसद भवनाला गळती लागली आहे, राम मंदिराला गळती लागली होती, यांचं सगळंच गळतंय, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजप नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे.
होत आहेत. सगळं गळती सरकार याला म्हणायचं नाही तर दुसरं कोणतं आहे? हे गळती सरकार आहे. आणि पुणेकरांना सुद्धा मी विचारतोय की गेल्या दहा वर्षापूर्वी जे काही पुणे होतं आणि ज्या एका विश्वासाने, तेव्हा आमचं सुद्धा पाप आहे, आम्ही सुद्धा यांना पाठिंबा दिला होता, हिंदुत्वाच्या वेडापायी दिला होता. मग दहा वर्षापूर्वीचं पुणे अधिक चांगलं होतं की हे सगळं बट्ट्याबोळ झालेलं पुणे अधिक तुम्हाला चांगलं वाटतंय, ह्याचं उत्तर द्या. आणि मग तू तरी राहशील तर मी तरी राहीन, होऊन जाऊ दे, काही असेल. आता काय तुम्ही काय, काय बोललात, खड्ड्याचं पुणे झालंय, सगळीकडेच खड्डे खड्डे, मुंबईत सुद्धा खड्डे. म्हणजे जे छाती ठोकपणाने सांगत होते आमचे नितीन गडकरी की असे रस्ते मी बनवेन की दोनशे वर्षामध्ये खड्डेच पडणार नाही. अजूनही मुंबई गोवा रस्ता होत नाहीये, कोकणामध्ये जा अजून गचके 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 खातच जावं लागतं. गणपती बाप्पा चाकरमानी दरवर्षी तो सीझन आला की सगळे नाटकं होतात, सगळे राजकारणी जातात खड्डे बघायला. मग हे सगळे खड्डे जे आहेत त्याचा एक चांगला फोटो तयार करा.
आणि एक खड्डा पुरुष म्हणून पुरस्कार द्या त्यांना. खड्डा पुरुष, जसं युगपुरुष असतं तसं खड्डा पुरुष कोण? हे आमचे टरबूज जाऊ द्या, कुठेही खड्ड्यात घाला त्याला. गेल्या काही दिवसापूर्वी मला वाटतं ह्याच सभागृहात एक कार्यक्रम झाला असेल बहुतेक, ना हो? झाला होता की नव्हता? कोणाचा? बालेवाडीला झाला होता. म्हणजे इतिहासामध्ये जर का आपण डोकावलं तर शाहिस्ते खान जरा तरी हुशार होता, त्याचं बोटावरती निभावलं. तीन बोटं इकडे पुण्यातच कापली गेली होती, पुन्हा महाराष्ट्रात नाही आला. नको रे बाबा, बोटावरती निभावलंय, त्यातनं काही शहाणपण यांनी घेतला असता तरी परत आले नसते. पण हे परत आले, कशासाठी आले? महाराष्ट्राने जे फटके दिले त्याचे वळ कोणाकोणाच्या अंगावर कुठे कुठे कसे उठले ते वळ बघायला आले होते. अरे तुझ्या कुठे उठला, माझ्या कुठे उठला? आणि त्यांचे मोरके कोण कोण आले होते? अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज अमित शहा. अहमद शाह अब्दाली, तो पण शहाच होता, तो अहमद शाह होता, हे अमित शाह आहेत. अहमद शाह अब्दालीचा हा राजकीय वंशज हा इकडे वळवळायला आला होता. आम्हाला हिंदुत्व शिकवतोय. अरे नवाज शरीफचा केक खाणार केक खाणारी अवलाद तुमची, तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं.
Bureau report, S B N Marathi, Pune.